इथं बोट घालायचे, सर इथं बोट घालायचे, फक्त बोट घालायचे. हा सर, तुम्ही इथे बोट घालायचे फक्त. हा पाठीमागं सर तुम्ही तिथे घालायचं,
हात घालायचं नाही बरं का, हात नाही, हात
हात घालायचं नाही, फक्त बोटाचं जे आहे ते.
बोट बोटानं बघायचं.
तर तुम्ही खाली ठेवा. चला आता यांना उचलायचं. हा मी एक दोन तीन म्हणलं की उचलायचं. एक दोन तीन. हा का म्हणले बोट दुखू लागले?
नाही दुखायचं नाही, निष्ठाले फक्त.
हा उचलेल का हा? हा चार आपल्याला बोटावरती उचलेल का?
नाही उचला काय झालं बोटावर.
हा उचलेल का? बघायचंय. आता काय करूया, या चौघांनाही असा सहज उचलणार नाही, तर फक्त ह्यांना आपण वेगळं काहीच नाही, ह्यांना त्याचं फक्त पाणी पाजूया.
ह्याचे वीस आणि ह्याचे वीस टाकायचे ना.
आता हे चौघ जण आहेत, या चौघाला रोज सकाळी आपण पाच पाच थेंब पितोय. याच्यामध्ये आपण फक्त काय करूया, या चौघाचे पाच पाच म्हणलं तर चौघ जणांचे किती थेंब झाले? वीस थेंब झाले. या चौघाचे वीस थेंब त्याच्यामध्ये टाका दोन्ही ड्रॉपचे, आणि चौघांनाही पाजवा. सर फक्त हसू नका, बोलू नका, फक्त पाच मिनिटं पाणी प्या आणि थोडंसं बाजूला बसा, बाजूला थांबा, आपण बघूया ह्यांना. तुम्ही बसा सर, तुम्ही जाऊच नका. हं? आता तुम्हाला वाटत असेल की सर एवढा शिकलेला माणूस नोकरी सोडून हा रस्त्यावरती का बोंबलतोय? बरोबर आहे, कारण मी हे का बोंबलतोय, बोंबल्याचा पाठीमागचं कारण नारळ पाण्याचं मी उदाहरण सांगितलं की रस्त्यावरती बोंबलतोय तरी आपण नारळ पाणी पित नाही, पण ते पाणी आपल्याला माहित आहे कुठं मिळतं, ते पाणी आपण हुडकून घेऊन पितो. तशा पद्धतीनं माझ्या घरामध्ये डोळ्याचा प्रॉब्लेम होता. माझं काही लांबचं गाव नाही, माझं प्रॉपर गाव कोळपा आहे. तुम्हाला जर कोण ओळखीचं असेल तरी त्या ठिकाणी विचारू शकता. मी माझा कार्ड देतो, फोन नंबर देतो, कॉन्टॅक्ट नंबर देतो की आज माझ्या वडिलांचं काही केल्या डोळ्याचं पाणी कमी होत नव्हतं. लातूरला सगळ्यात स्पेशालिस्ट राम पाटील आणि काळगे डॉक्टर, हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. या डॉक्टरांकडे दाखवलं, ट्रीटमेंट घेतली. माझे वडील मेडिकल क्षेत्रातले, चापसीच्या दवाखान्यामध्ये त्या मेडिकलमध्ये काम केलेले, त्यांना डोळ्याचा ड्रॉप त्या पाणी कमी होत नव्हतं. मग मीही असं शिबिरामध्ये ऐकलं की ह्या दोन ड्रॉपच्या डोळ्यांना त्या ठिकाणी ड्रॉपनं डोळ्याचं पाणी कमी होतं.